अ, सर, तुम्ही शपथ घेतल्यानंतर आज तुमचं नागपुरात आगमन झालं, स्वागत करण्यात आलं. अम, काय काय सांगणार?
काय नाही, अधिकृत आता शपथविधी झालेली आहे आणि लोकांनी जो विश्वास आणि जो प्रेम दाखवलेला आहे, त्याच्यावर खरा उतरण्याकरिता आजपासूनच आमची घोडदौड सुरू होणार आहे.
भाऊ, कालच्या बजेटमध्ये रामटेक मंदिर, गडमंदिर असेल किंवा पावरदवना येथील जुमदेव बाबा यांचा आश्रम असेल, याला मोठी तरतूद अ, सरकारनं केली.
दोनशे अकरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला.
हो, मी बघितलं. आपल्याला माहीत आहे, याच्या अगोदर पण दोनशे कोटी रुपये मंजूर झालेले होते बजेटमध्ये रा- गडमंदिरकरिता. किती कोटी आतापर्यंत आले ते बघा. आणि इलेक्शनच्या तोंडावर हा सर्व नियोजन त्यांनी फक्त कागदावर घेतलेलं आहे. त्याला मंजुरी मिळेल, निधी येईल, ह्या सर्व प्रोसेसला सहा महिने, सात महिने लागतात आणि तोपर्यंत इलेक्शन आटपून जाणार आहे. फक्त हा लोकांना दिशाभूल करणारा बजेट आहे, ते आपल्याला कळत आहे. पावडदवण्याचा विषय असा आहे की मी परमात्मा एक सेवकचे कार्यकर्ता असल्यामुळे आणि लोकसभेमध्ये त्यांनी त्या परमात्मा एकची ताकद बघितलेली आहे, त्याच्यामुळे आता त्यांना वाटते की परमात्मा एक सेवक हा त्यांच्या पाठीमागे राहायला पाहिजे, म्हणून ते काहीतरी दाखवत आहे की आम्ही तुमच्याबद्दल खूप, आजपर्यंत कधीच त्यांनी पावडदवना आणि परमात्मा एक सेवकांची कुठं आठवण आलेली नाही त्यांना. परंतु आज माझी निवडणूक बघितल्यावर त्यांना कळलं की परमात्मा एक सेवक संघाला आपल्याला सोडता येत नाही, त्यामुळे त्यांना प्रलोभन देण्याचा प्रयत्न चालू आहे.